मित्रांनो, सर्व सुख असताना स्वामी उपासनेची काय गरज? समर्थांचा भक्तीचा हा अनुभव देईल तुम्हाला नवी दृष्टी. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही जर स्वामींचे भक्त असाल, स्वामींचे सेवेकरी असाल आणि स्वामी महाराजांवर तुमचा संपूर्ण विश्वास असेल, अतूट विश्वास असेल तर हा व्हिडिओ नक्की संपूर्ण बघा आणि हा अनुभव नक्की ऐका. मित्रांनो, स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांना एकटे पाडत नाहीत अशी मान्यता आहे. स्वामी समर्थांचा केवळ नाव घेतले की आधार मिळाल्यासारखे वाटते असा स्वामी भक्तांचा अनुभव आहे. स्वामी नामामुळे प्रतिकूल परिस्थितीवरही सकारात्मक मिळते असे अनेक नानाविध अनुभव सांगणारे हजारो भक्त आपल्याला सापडतील. स्वामी महाराजांच्या अनेकविध कथा या स्वामी भक्तांच्या स्वानुभवातून पुढे आलेल्या आहेत. त्यातून सकारात्मकता आणि प्रेरणा मिळते, नवा विश्वास निर्माण होतो, स्वामींवरील श्रद्धा आणखीन बळकट होते असे अनेक जण सांगतात. अशीच एक कथा सांगितली जाते. यामुळे भिऊ नकोस या मंत्राचा पुनःप्रत्ययाला येतो असे म्हटले जाते. तर जाऊ जाणून घेऊया असाच एक अनुभव, अशी जी कथा जी स्वामी नावावर अजून जास्त अतूट विश्वास ठेवायला आपल्याला भाग पाडते. मित्रांनो, महारुद्रराव नावाचा एक श्रीमंत व्यक्ती होता. त्याची मुलगी राधा हिचा विवाह जमत नव्हता. एकीकडे श्रीमंता घरच्या मुलीला कशी मागणी घालायची या विचाराने अनेक जण स्थळे सुचवत नसत, तर दुसरीकडे श्रीमंत स्थळे यायची पण मोठा हुंडा मागितला जायचा. हुंडा देणे आणि घेणे महारुद्ररावांना अजिबात मान्य नव्हते. शेवटी स्वामींना स्मरून ते पुन्हा प्रयत्न करतात. काही दिवसांनी सर्व प्रकारे योग्य स्थळ येऊन राधेचा विवाह निश्चित होतो. महारुद्ररावांना आनंद होतो. स्वामींच्या मठात जाऊन सहस्त्र भोजन घालण्याचा संकल्प करतात. स्वामींना भेट घेण्यासाठी महारुद्रराव येतात तेव्हा सावधगिरी बाळगा, हलगर्जीपणा करू नका अशी सूचना स्वामी महाराज त्यांना करतात. मात्र आनंदाच्या भरात महारुद्रराव स्वामी वचनाकडे महारुद्रराव फारसे लक्ष देत नाहीत. सहस्त्र भोजनाचा संकल्प पूर्ण होतो. बाकीची मंडळी झोपतात तेवढ्यात, अरे झोपला काय आहेस, चोर येऊन सर्व लुटून गेले आहे असे स्वामी अचानक अर्ध्या रात्री ओरडतात. महारुद्रराव पाहतात तर राधेच्या विवाहासाठी केलेल्या सर्व दागिन्यासह त्यांचा सर्व सामान चोर लंपास करतात.
महारुद्रराव स्वामींना म्हणतात की स्वामी, चोर आले तेव्हाच का नाही सांगितले? यावर स्वामी म्हणतात की अरे, आम्ही काय पहारेकरी आहोत का? आम्ही आधीच सांगितले होते सावध राहा म्हणून, पण तुम्ही गाफील राहिलात. महारुद्रराव स्वामींना शरण जातात. स्वामी सांगतात की पाच चोर होते, शोध घ्या त्यांचा. महारुद्रराव आणि चोळप्पा विचार करतात. तेव्हा चोळप्पांना भगवान देशपांडे यांची आठवण होते. महारुद्रराव आणि चोळप्पा त्यांच्याकडे जातात. देशपांडे मदत करायला तयार होतात, परंतु माझा एक मित्र आहे, तो गावचा पाटील आहे, त्यांना मदतीला घेऊ शकतो असे ते सुचवतात. सर्वजण पाटलांकडे जाऊन त्यांना सर्व हकीकत सांगतात. पाटील चोरांचा एका ठिकाणाची झडती घेतात. तिथे दोन चोर सापडतात. शिक्षा कमी करण्याची लालूच देऊन अन्य तिघांना पकडण्यासाठी दोन चोरांना पाटील तयार करतात. ठरलेल्या ठिकाणी तीन चोर येतात आणि पकडले जातात. महारुद्ररावांना त्यांच्या सर्व वस्तू परत मिळतात. ते सर्वजण स्वामींकडे येऊन ते सगळं घेऊन येतात आणि म्हणतात की सर्वजण आम्हाला विचारतात की आम्ही स्वामी भक्ती का करतो? सर्व सुख असताना स्वामी उपासनेची काय गरज? तेव्हा मी त्यांना उत्तर देतो की स्वामी भक्तीने समाधान मिळते. आता मला जाणीव झाली की स्वामी भक्तीने आधारही मिळतो. कार्य करताना जेव्हा मन कामापासून परावृत्त होऊ लागते तेव्हा सद्गुरूंचे नाव त्याला धीर देते. सद्गुरू माणसाचे भय नष्ट करून त्याला कार्य करण्यासाठी प्रेरित करते. यावर स्वामी स्मित हास्य करतात आणि म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, तुम्हालाही कळलं असेल की आपल्याकडे पैसा असू द्या, धन दौलत असू द्या, सगळ्या प्रकारचं सुख असू द्या, तरी ते टिकवण्यासाठी आणि मनशांततेसाठी, आरोग्यासाठी, समाधानासाठी स्वामी सेवेची गरज असते. फक्त पैसा, सुख समृद्धी मिळवून काही होत नाही, धन दौलत मिळवून काही होत नाही. मनाची शांतता हवी असते, आरोग्य हवं असतं आणि समाधान हवं असतं. यासाठी स्वामी सेवा करावी लागते, स्वामी उपासना करावी लागते. तर मित्रांनो, तुम्हाला हा अनुभव, ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.